तर बघा, काय पत्रक आहे हे. अनुदानित, अंशतः अनुदानित, विना अनुदानित माध्यमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक, कनिष्ठ महाविद्यालय, अल्पसंख्याक व अल्पभाषिक शाळेत पवित्र पोर्टलमार्फत दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक पदभरतीसाठी करावयाच्या कारवाईबाबत उपरोक्त संदर्भ विषयाने आपणास कळवण्यात येते की शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी 2022नुसार पवित्र पोर्टलद्वारे पहिल्या टप्प्यातील पदभरतीची कारवाई पूर्ण करण्यात आली आहे. दुसऱ्या टप्प्यातील पदभरतीकरिता शासन निर्णय 10 नोव्हेंबर 2022नुसार पुढील कारवाई करायची आहे. संदर्भ क्रमांक 3 येथील शासन निर्णय 14 जानेवारी 2025नुसार पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक पदभरतीसाठीच्या ऑनलाईन कामाकरता प्रशासकीय मान्यता प्राप्त झाली आहे. त्यानुसार स्थानिक स्वराज्य संस्था आणि खाजगी व्यवस्थापनांना पोर्टल जाहिराती नोंद करण्याची सुविधा 20 जानेवारी 2025 रोजी सुरू करण्यात आली आहे. तर संदर्भ क्रमांक 5 अन्वये खाजगी व्यवस्थापनासाठी मार्गदर्शक सूचना देण्यात आल्या. त्या सूचनाचे काटेकोरपणे पालन करून पवित्र पोर्टलमार्फत दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक पदभरतीची कारवाई तात्काळ करण्यात यावी. या शासन निर्देशाप्रमाणे ज्या खाजगी शैक्षणिक संस्थांनी बिंदुनामावली अद्ययावत न केल्यामुळे तसेच विहित मुदतीत पवित्र पोर्टलवर रिक्त पदाची आरक्षणानुसार विषय व माध्यम या रिक्त पदाची माहिती न भरल्याने शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी 2022नुसार पवित्र पोर्टलमार्फत दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक भरती प्रक्रियेपासून वंचित राहिल्यास परिणामी संबंधित शाळेतील विद्यार्थ्याचं शैक्षणिक नुकसान झाल्यास या अध्यक्ष, सचिव, मुख्याध्यापक सर्व जबाबदार राहतील, याची गंभीर नोंद घ्यायची आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आहे की आपल्या समोर असेल. व्हिडिओसुद्धा आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.